डिअर फ्रेंड्स, काही आजार हे अचानक येतात, उपचार घेतले की आजार जातात, पण काही आजार हे असे असतात जे टाळणं हेच त्यावरचा सर्वात मोठा उपाय असतो. आणि त्यातला सर्वात महत्त्वाचा आजार म्हणजे कर्करोग. अनेकदा आपल्याकडे कॅन्सरबाबत भीती आहे, पण माहिती नाही, आणि माहिती नसेल तर सावधगिरी कशी बाळगणार? म्हणूनच आज आपण बोलणार आहोत आपल्या रोजच्या सवयींमध्ये थोडेसे बदल करून आपण कर्करोगाला टाळू कसं शकतो. त्याचबरोबर जर आधीच निदान झालं असेल तर त्याचा प्रसार रोखण्यासाठी आपण काय करू शकतो. नमस्कार, मी विदुला आणि तुम्ही पाहत आहात डॉक्टर विल्सन कर्करोग उपचार केंद्र. सो फ्रेंड्स, एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कर्करोग. कर्करोग होण्यामागे काही अनुवंशिक कारणं असतात, पण त्याचबरोबर आपल्या जीवनशैलीत जोडलेल्या अनेक सवयी देखील यासाठी कारणीभूत ठरतात. उदाहरणार्थ धूम्रपान आणि मद्यपान. या दोन्ही सवयी आपल्या शरीरात अशा घातक प्रक्रियांना सुरुवात करतात ज्यामुळे कॅन्सरच्या पेशींची वाढ शक्य होते. फुफ्फुसांचा, तोंडाचा, यकृताचा असे अनेक प्रकारचे कॅन्सर केवळ या दोन गोष्टींमुळे होतात. त्यामुळे सर्वप्रथम यांना पूर्णपणे नाही म्हणणं हे आपल्या शरीरासाठी एक मोठं संरक्षण असतं. आपल्या आहाराकडे बघितल्यास आपण आजकाल भरपूर तळलेले पदार्थ, प्रक्रिया केलेले पदार्थ खातो. पण जर आपण थोडं सजग झालो आणि रोजच्या जेवणात सत्वयुक्त भाज्या, हिरव्या पालेभाज्या, ताज्या फळे आणि फायबरयुक्त धान्यांचा समावेश केला तर शरीराची प्रतिकारक शक्ती वाढते आणि हे आपण खूपच सहज करू शकतो अगदी घरच्या जेवणात. याचबरोबर दररोज किमान तीस मिनिटं चालणं, व्यायाम करणं, अगदी लहानसं स्ट्रेचिंग करणं हे शरीराला निरोगी ठेवतं. कारण स्थूलपणा म्हणजेच लठ्ठपणा हा अनेक आजारांना निमंत्रण देतो आणि त्यात कर्करोगही आहे. बाहेरच्या उन्हात किंवा प्रखर सूर्यप्रकाशात अनेकदा आपल्या त्वचेवर थेट परिणाम होतो. खूप वेळा सतत ऊन लागल्याने त्वचा विकार किंवा त्वचेचा कॅन्सरही उद्भवू शकतो. यामुळेच बाहेर जाताना योग्य कपडे घालणे, सनस्क्रीनचा वापर करणे हे देखील छोटंसं पाऊल मोठ्या धोक्यापासून वाचवू शकतं. आज आपण अशीही वेळ पाहत आहोत की जिथे लसीकरण हे केवळ संसर्गापासून नव्हे तर काही प्रकारच्या कॅन्सरपासून वाचवू शकतं. उदाहरणार्थ महिलांसाठी एच पी व्ही लस आणि पुरुष महिलांसाठी दोघांसाठी हिपॅटायटिस बी लस या लशी काही विशिष्ट प्रकारच्या कॅन्सरचा धोका मोठ्या प्रमाणात कमी करतात. त्यामुळे डॉक्टरांशी चर्चा करून वयात येताना किंवा योग्य वयात लसीकरण करून घेणं हे दीर्घकालीन आरोग्यासाठी आवश्यक ठरतं. या सगळ्याच गोष्टींसोबतच जर शरीरात काही लक्षणं आढळली, जसं की वजन अचानक कमी होणं, सतत थकवा येणं, जखमा न भरणं, आवाज बसणं किंवा गाठी येणं, तर लगेचच डॉक्टरांचा सल्ला घ्यायला हवा.
कधी कधी लक्षणं किरकोळ वाटतात, पण त्याकडे दुर्लक्ष केल्यास मोठ्या संकटांना सुरुवात होऊ शकते. त्यामुळे वर्षातून एकदा तरी नियमित आरोग्य तपासणी करणं हे आजच्या काळाची गरज आहे. जर एखाद्याला कॅन्सरचे निदान झाले असेल तर त्यानंतर अधिक जागरूकता आवश्यक असते. वेळेवर उपचार घेणं, डॉक्टरांनी सांगितलेले औषध नियमित घेणं, केमोथेरपी आणि रेडिएशन्स वेळेत पूर्ण करणं ही सगळी पावलं रोगावर नियंत्रण ठेवण्यासाठी खूप महत्त्वाची असतात. तसंच मानसिक तणाव टाळणं, सकस आहार घेणं, योग्य झोप घेणं आणि योग प्राणायामासारख्या उपायांनी मन शांत ठेवणं हे योग्य प्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी उपयुक्त ठरतं. एकंदरीत कर्करोग टाळणं ही कुठलीही अवघड गोष्ट नाही. आपल्या रोजच्या सवयींमध्ये थोडा बदल केला, थोडं सहजपणे जगायला लागलो तर या आजाराला आपण दूर ठेवू शकतो. माहिती असली की काळजी घ्यायला आणि निर्णय घ्यायला सोपं जातं आणि म्हणूनच ही माहिती तुमच्यासाठी उपयुक्त वाटली असेल तर नक्की शेअर करा, कारण कधीही एखादा व्हिडिओ एखाद्याचं जीवन बदलू शकतो. आणि हो, अशाच आरोग्यदायी माहितीसाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या भागात एका नव्या विषयासोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आपल्या प्रियजनांची काळजी घ्या. धन्यवाद.